पंढरपूरपासून अवघ्या 15 मिनिटाच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुणे मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत 50 एसी रूम्स, 3500 स्क्वेअर फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क 02186242245.
Buldhana जिल्ह्यातील खामगाव ही उद्योगनगरी अजब रक्तरंजित प्रेम प्रकरणाने हादरली. खामगाव नगरीत नवरात्र व जगदंबा देवी उत्साहामुळे भक्तिरसात न्हावून निघाली असताना व गरबेची धामधूम सुरू असताना सजनपुरी परिसरात भीषण हत्याकांड घडले. प्रियकराने अगोदर प्रेयसीची निर्घृण हत्या केली आणि नंतर स्वतः आत्महत्या केली. खामगाव नगरीत मंगळवारी 23 सप्टेंबर रोजी रात्री उशिरा हा रक्तरंजित घटनाक्रमाचा थरार रंगला. घटनास्थळ असलेले हॉटेल रक्ताने अक्षरशः माखल्याचे भीषण चित्र होते. तसेच दोघा प्रेमी युगलांचे मृतदेह रक्ताच्या थारोळ्यात पडले होते. घटनेची माहिती सजनपुरी परिसरासह खामगाव शहरात वाऱ्याच्या वेगाने पसरली. यानंतर घटनास्थळ असलेल्या हॉटेल जुगनूकडे पोलिसांसह खामगावकरांनी धाव घेतली. साहिल उर्फ सोनू सोनू राजपूत, वय वर्ष 22, राहणार साखरखेर्डा, तालुका सिंदखेड राजा, जिल्हा बुलढाणा आणि ऋतुजा पद्माकर खरात, राहणार शिंदी, तालुका सिंदखेड राजा, जिल्हा बुलढाणा अशी भीषण अंत झालेल्या प्रेमी व प्रेयसीची नावे आहेत. खामगाव शहरातील सजनपुरी येथील जुगनू हॉटेलमध्ये काल मंगळवारी रात्री उशिरा हे थरारक हत्याकांड घडले. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत मृतदेह ताब्यात घेऊन उत्तरीय तपासणीसाठी सरकारी रुग्णालयात पाठवले आहेत. या घटनेने खामगाव हादरले असून जुगनू हॉटेल पुन्हा एकदा चर्चेत आलंय. दोन्ही प्रेमी युगल साखरखेर्डा परिसरातील रहिवासी असून खामगाव येथे राहत असल्याचे कळते आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.